समजा तुला मी दुबईला नेलं आणि तुला अनलिमिटेड पैसे दिला, किती किती पण वापरायचा, तू काय करशील?
पहिलं दुबईमध्ये जाईन, एक रेस्टॉरंट बुक करेन अख्खं, फक्त एकटा मी.
मस्त आपलं पबला बिबला जाईन, एन्जॉय करीन, खाईन पिन.
पहिले पैसे दे, मग दुबईला ने मला.
अमेरिकेतले माणसं ठेवीन कामाला, टॉयलेट बिलेट घासायला.
फ्रेंड्स, तुम्ही मागच्या भागात पहिले दुबईची कॉमेडी, त्या भागात पण तशी सेम कॉमेडी आहे, फुल धमाल, फुल कॉमेडी आहे. शेवट व्हिडिओ नक्की बघा. समजा मी तुला दुबईला नेलं आणि तुला मी अनलिमिटेड पैसे दिला तर तू- तू ते पैशाचं काय करशील?
पैसा अनलिमिटेड ना?
हा.
पैसा अनलिमिटेड म्हणलं पहिलं ना यार, त्या बुर्ज खलिफा आहे ना, गटर लाईनच नाही, ते काय करणं, ते सगळं संडासाचं पाणी वाहून नेलं. पहिले तिथं गटर लाईन करावं लागेल राव. आणि उरलेले पैसे तर मग घेऊ दुबई विकत आणि देऊ भारताच्या नावा करून. होय, जाऊ जाऊ का मग?
हम्म.
पैसे का देतो मग?
देऊ ना.
चालतंय, आलो मागे, तयारी कर पैसे तेवढी घेऊन टाकू आपण ब- तेवढा दुबई पैसे नवीन आपलं होईल. जाऊ का?
हा.
इलेक्शनला इलेक्शनला उभा राहीन तिथं मस्त वाटून लोकांना मस्त पैकी पंतप्रधानच होईल तिथलं. तिथं ती दोन हजारांनी वाटत असली का पाच हजारांनी पैसे वाटत नाही. आता आठवत नाही मला काय करायचं. लय पैसे आल्यामुळे मला येडवणी व्हायला लागले, काय करावं ते सुद्धा नाही गेलं. थांब, मी घरच्या विचारून सांगतो संध्याकाळी.
समजा मी तुला दुबई नेलं आणि तुला मी अनलिमिटेड पैसे दिला, तू काय करशील?
जन्नत, जन्नतला जाईन डायरेक्ट तिकडे, जन्नत मजा करायला. सारखी मजा नाही कुठं. दुबईला जाऊन आहे ना, लय राडा करेन तिकडे भाऊ. पैसा असल्यावर एवढा राडा राडा करेन ना, माच करेन माच लय. पैसा असल्यावर काय जावं दुबईत. हा.
ला दुबईला गेलो ना, आपला एक तर मेन धंदा कपड्याचा आहे. तिकडे गेलो ना आपण कपड्याचं दुकान टाकू. आपल्याला बाकी काय नाही भाऊ, धंदा महत्वाचा आहे कपड्याचा भाऊ, बाकी काय नाही.
अरे दुबईला गेलो, अर्धी दुबई विकत घेईन डायरेक्ट. अख्खी अर्धी दुबई माझ्या नावावर राहणार, तुला देईन थोडंफार. अजून काय?
मी दुबईला गोरगरिबांना मदत करणार. मी दुबईत सोन्याची बिल्डिंग बांधणार, कारण ती सोनं स्वस्त आहे. परत अं, गोरगरिबांना मदत केल्यानंतर न सगळ्यात मोठा भारतात आल्यानंतर सगळ्यात मोठा भारत करणार. मी भरपूर मोठ्या मोठ्या गाड्या घेणार दुबईला गेल्यावर, मोठी बिल्डिंग बांधणार, त्या बिल्डिंगवर एकटा सगळ्यात अं, वरच्या माझ्या मी राहणार. परत माझ्या संग पाच सहा बॉडीगार्ड ठेवणार मी. परत अं, दुबईला अं, सगळीकडे फिरून येणार, असं जबरदस्त वातावरण बनवणार दुबईला. परत इकडे दुबईवरून इकडे आल्यावर इकडच्या लोकांना मोठं करणार.
कुरकुरे खाणार, चॉकलेट खाणार, लई खाणार, लई गाडीत पण खाणार.
की बॉडी बिडी बनवीन, मस्तपैकी फिरेन, गाड्या बिड्या घेईन, बिल्डिंग बिल्डिंग घेईन. इकडे पुण्यात येऊन मजा करायची मस्तपैकी. आपलं पुणे माहिती ना किती प्रसिद्ध आहे. दुबईला राहायचं.